नमस्कार मित्रांनो, Tukoba Speaks podcast number पंधरामध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण जो प्रतिसाद देत आहात त्याबद्दल मी आपला ऋणी आहे. वेळ न दवडता लगेचच आपण आजच्या पॉडकास्टला सुरुवात करूया. सामाजिक क्षेत्रामध्येही हा महिना अतिशय महत्त्वाचा आहे. या महिन्यामध्ये भारतरत्न, संपूर्ण दलितांच्या उद्धारासाठी आयुष्य व्यतीत केलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. त्यामुळं हा महिना आपण एक सामाजिक न्याय महिना म्हणून आपल्या पॉडकास्टतर्फे साजरा करणार आहोत. सामाजिक न्यायाच्या या कार्यामध्ये ज्यांनी योगदान दिलं अशा संत सोयराबाई, संत निर्मळाबाई आणि संत चोखोबांचे कुटुंबीय या सर्वांच्या जीवनावर एक एक पॉडकास्ट आपण या महिन्यामध्ये करणार आहोत आणि त्यासोबतच त्यांचेच अभंग आपण विवेचनासाठी घेणार आहोत. मात्र मागच्या महिन्यामध्ये sant nilobaray, जे की संत तुकाराम महाराजांचे निस्सीम भक्त होते, ज्या तुकोबारायांना बहुजन समाजातील असल्यामुळे त्यांच्या लेखनाला, त्यांच्या विवेचनाला, त्यांच्या अभंगाला नाकारलं होतं. तत्कालीन समाजधुरीण किंवा तत्कालीन व्यवस्थेतले जे काही राज्यकर्ते लोक होते, ज्यामध्ये आपण नेहमीच मंबाजी आणि रामेश्वर भट्ट यांचं नाव घेतो, या लोकांनी त्यांच्या लेखनाला आणि त्यांच्या लेखनाच्या अधिकाराला विरोध केला होता. मात्र tukobaray त्यांच्या चिंतनामुळे, त्यांच्या ज्ञानामुळे हे सूर्याच्या तेजासारखे तळपत राहिले आणि या सूर्याच्या तेजाने दिपूनच अनेक ब्राह्मण समाजातील म्हणजेच तथाकथित तत्कालीन उच्च जातीच्या लोकांनी सुद्धा त्यांचं शिष्यत्व पत्करलं, किंबहुना त्यांच्यावर अतिशय जीवापाड प्रेम केलं. त्यांच्या जीवनाचा ते एक प्रमुख धागा बनले, त्यांचं प्रेरणास्त्रोत बनले. असे जे संत आहेत, sant nilobaray आणि संत बहिणाबाई पाठक, या दोघांचीही चर्चा आपण करणार आहोत. मात्र वेळेच्या अभावामुळे आज आपण फक्त sant nilobaray, त्यांचं जीवन, त्यांचे अभंग आणि त्यांच्या अभंगांमध्ये jagadguru संत तुकोबारायांचा प्रभाव, त्यांच्या जीवनामध्ये jagadguru संत तुकोबारायांचा प्रभाव याचा आपण विवेचन करणार आहोत. बंधूंनो, सामाजिक न्यायाच्या या लढाईमध्ये, या समतेच्या लढाईमध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी कमी जास्त प्रमाणामध्ये योगदान दिलेलं आहे. ज्यांच्यावर अन्याय झाला, ज्यांना व्यवस्थेनं नाकारलं, त्यांनी प्रतिकार करणं हे साहजिकच आहे. मात्र युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका या देशातील संघर्षामध्ये जे निग्रो होते, जे काळे लोक होते, त्यांच्या विरोधात लढणारे श्वेतवर्णीय गोरे लोक सुद्धा होते. किंबहुना त्यांनीच या लढ्याचं नेतृत्व केलं. अमेरिकेमधील गुलामगिरी विरोधात झालेल्या आंदोलनामध्ये काळे विरुद्ध गोरे हा फार मोठा संघर्ष झाला, युद्ध झालं. शेवटी गुलामगिरी विरोधी लोकांचा विजय झाला आणि गुलामगिरी समर्थकांचा पराभव झाला. यामध्ये काळे विरुद्ध गोरे ही लढाई फक्त काळे विरुद्ध गोरे अशी राहिली नाही, तर जे गोरे लोक गुलामगिरीच्या विरोधात होते त्यांनी यामध्ये भाग घेतला आणि गुलामगिरीचा विरोध केला, गुलामगिरी मोडून काढली. मार्टिन ल्युथर किंग यांचं या संघर्षामध्ये योगदान मोठं होतं. तर गोरे असलेले अब्राहम लिंकन यांनी तर काळ्या लोकांचं म्हणजे निग्रोंचं नेतृत्व केलं आणि गुलामगिरी संपवली. यामध्ये मार्टिन ल्युथर किंग म्हणतात की मला या गोष्टीचं दुःख आहे, दुर्जनांच्या ताकदीपेक्षा सज्जनांची शांतता, चुकीच्या गोष्टींना विरोध न करणं हे समाजासाठी जास्त धोकादायक आहे. याचंच पर्यावसन पुढे गुलामगिरी विरुद्ध युद्धात झालं आणि अमेरिकेतील गुलामगिरी नष्ट करण्यात आली. हाच मानवतेचा आणि माणुसकीचा संदेश महाराष्ट्राच्या मातीतही काही प्रमाणामध्ये झालेला आहे आणि तो संदेश संपूर्ण समाजापर्यंत पोचावा हा sant nilobaray यांचं विवेचन करण्यामागचा उद्देश आहे. अब्राहम लिंकन स्वतः श्वेतवर्णीय गोरा असून सुद्धा त्यांनी काळ्या लोकांच्या विरोधात जे वर्णद्वेषी वातावरण आहे त्याला विरोध केला, लढा दिला आणि हे वर्णद्वेषाचं पसरलेलं भूत हे गाडून टाकलं. अगदी त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या मातीमध्ये ब्राह्मण समाजात जन्म झालेले sant nilobaray हे jagadguru संत तुकोबारायांचे निस्सीम भक्त होते आणि एक प्रकारे त्यांनी त्या काळाच्या समाज व्यवस्थेला हा दिलेला हादराच होता. जेव्हा आपण संत आणि त्यांची गुरु परंपरा पाहतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की जरी संत असले त्यांनी गुरु हे विचारपूर्वकच निवडलेले आहे. आपल्या विचाराला, आपल्या जीवनाला साजेसा असाच गुरु त्यांनी निवडलेला आहे. अपवाद फक्त नाथ परंपरेचा, अन्यथा आपल्या नात्यातील, आपल्या समाजातीलच गुरु निवडण्यामध्ये विशेषतः उच्च जातीतील लोकांनी प्राधान्य दिलेलं आहे. याला फाटा देणारे लोक म्हणूनच लोकोत्तर ठरले आणि आजही संत म्हणून आपण त्यांची चर्चा करत आहोत. संत निळोबारायांचा दुसरा एक भाग आहे, ते म्हणजे ते मूलतः हे शैव होते, म्हणजे शिवाचे उपासक होते. मात्र तुकोबारायांच्या भेटीने, warkari संप्रदायाच्या ओढीने ते पुढे वैष्णव बनले. संत निळोबाराय यांचा जन्म शिरूर येथे घोड नदीकाठी झाला. त्यांचे वडील हे रामलिंगाचे निस्सीम भक्त होते. त्यांच्या वडिलांचं नाव मुकुंद पंत आणि आईचं नाव राधाबाई. त्यांना बरीच वर्ष मूलबाळ नव्हतं, पण ते अतिशय ईश्वरप्रिय भक्त होते. त्यांनी रामलिंगाची कठोर आराधना केली आणि मग त्यांना स्वप्नामध्ये दृष्टांत झाला की तुझ्या पोटी एक मुलगा जन्माला येणार आहे आणि ईश्वराचा आशीर्वाद तुला मिळणार आहे आणि तो अतिशय कर्तृत्ववान निघेल. आणि तसेच घडले. त्यांच्या पोटी मुलाचा जन्म झाला आणि त्यांच्या आईला बाळ पोटात असताना डोहाळे लागले. असं म्हणतात की त्यांचे डोहाळे पुरवण्यासाठीच त्यांच्या आई वडिलांनी पंढरपूरची यात्रा केली. पुढे त्यांचा जन्म झाला आणि हे मूल म्हणजे ईश्वराचा आशीर्वाद, रामलिंगाचा आशीर्वाद, म्हणून रामलिंगाचेच नाव त्यांना ठेवण्यात आले आणि म्हणूनच त्यांचे नाव निळकंठ असे ठेवण्यात आले. रामलिंग म्हणजे महादेव, निळकंठ म्हणजे सुद्धा महादेव आणि हे महादेवाचं, शिवाचं नाव त्यांना देण्यात आलं. यावरून लक्षात येतं की ते कुटुंब किती कट्टर शिवभक्त होतं. मूलतः अतिशय बुद्धिमान असलेले निळकंठ, त्यांचं पाठांतर उत्तम. त्यांनी त्यांचं संस्कृतचं शिक्षण पूर्ण करून घेतलं. warkari संप्रदायातील नामदेव, ज्ञानदेव, तुकाराम या सर्वांचा अभ्यास केला, या सर्वांना समजून घेतलं आणि मग योग्य वेळी वयात आल्यानंतर त्यांच्या वडिलांनी त्यांचा विवाह मैनाबाई नावाच्या एका सात्विक स्त्रीशी लावून दिला. sant nilobaray हे वडिलांप्रमाणेच देवभक्त होते. अशी आख्यायिका आहे की एकदा ते देवाची पूजा अर्चा करत होते आणि अचानक त्यांना निरोप आला की त्यांच्या अधिकाऱ्यांनी त्यांना बोलावलं आहे. निळोबाराय हे कुलकर्णी होते. गावचं कुलकर्णी वतन त्यांच्याकडे होतं. आता नोकरी करायची की देवभक्ती करायची? त्यांच्या लक्षात आलं की आपण जर नोकरीच करत बसलो तर देवभक्ती करायला आपल्याला वेळ मिळणार नाही. म्हणून त्यांनी चक्क त्यांच्या कुलकर्णी वतनाचा त्याग केला. नोकरी सोडली, किंबहुना गावही सोडलं आणि गाव सोडून ते pimpalner येथे जाऊन राहिले. pimpalner गावचे भुलोजी पाटील गाजरे यांनी त्यांना आग्रहानं विनंती केली की तुम्ही pimpalner येथेच स्थायिक व्हा आणि मग ते पिंपळनेरला स्थायिक झाले आणि त्या ठिकाणाहून ते आळंदीची wari करू लागले. नाथषष्ठीला ते पैठणलाही जायचे. असं म्हणतात, ही आख्यायिका आहे की विठोबाने गडी म्हणून निळोबारायांच्या मुलीच्या लग्नामध्ये त्यांची सेवा त्या कार्यक्रमामध्ये दिली होती. त्यांनी jagadguru संत तुकोबाराय यांची चर्चा ऐकली होती. जरी ते शैव असले तरी त्यांचे डोहाळे हे पंढरपूरला जाऊन पुरवण्यात आले होते. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये पंढरपूरबाबत आणि पंढरपूरच्या विठ्ठलाबाबत प्रचंड आकर्षण निर्माण झाले आणि त्यांनीही पंढरपूरला जायचं ठरवलं. पंढरपूरला गेल्यानंतर अचानक त्यांना काव्य स्फुरू लागले आणि पंढरपूरबाबत ते त्यांच्या अभंगामध्ये काय लिहितात पहा. झाली भाग्याची उजरी, दृष्टी देखताची पंढरी, ठेविले तो करकटी, जगे अवलोकिला दिठी, चंद्रभागे केले स्नान, भक्ता पुंडलिकाचे दर्शन, निळामने वैकुंठवासी, प्राणी होईल निश्चयसी. म्हणजे आज मी पंढरपूरला आलो हे माझं मोठं भाग्य आहे. माझं भाग्य फळाला आलेलं आहे, त्यामुळे आज मी पंढरपूरला आलेलो आहे आणि मी पंढरपूरचा विठ्ठल पाहिलेला आहे. तो काय करत आहे, कमरेवर हात ठेवून बसलेला आहे आणि त्याने संपूर्ण जग अवलोकिलेलं आहे. आलो इथे मी चंद्रभागेमध्ये स्नान केलं, भक्तांचं पुंडलिकांचं मला दर्शन झालं आणि मग नक्कीच मला आता वैकुंठ प्राप्तीस मला खूप चांगल्या पद्धतीनं होणार आहे. अशा प्रकारचं समाधान हे sant nilobaray त्यांच्या अभंगातून व्यक्त करतात. एका बाजूला pandharpur ची ओढ आहे, दुसऱ्या बाजूला संत jagadguru tukobaray यांचं आकर्षण आहे. संत तुकोबाराय यांनी त्यांच्या वैकुंठ गमनानंतर, त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या मुलीला आणि त्यांच्या भक्तांना येऊन दर्शन दिलं होतं, अशी आख्यायिका त्यांनी ऐकली होती. त्यांच्या कीर्तनाचा, त्यांच्या अभंगांचा त्यांच्यावर फार मोठा प्रभाव पडला होता. त्यातच त्यांची भेट संत तुकाराम महाराज यांचे चिरंजीव श्री नारायण महाराज, बंधू कानोबा, दुसऱ्या एक भक्त संत बहिणाबाई यांच्याशी झाली आणि मग त्यांच्या जनी मनी तुकोबा भरून गेले. त्यांना वाटायला की यांना जर tukobaray भेट देऊ शकता तर मला का नाही, मी सुद्धा तुकोबारायांची आराधना करणार, भक्ती करणार, मला सुद्धा तुकोबांची भेट व्हायलाच हवी. ध्यानी मनी त्यांनी jagadguru तुकोबारायांचा ध्यास घेतला. ते लिहितात, तुका ध्यानी तुका मनी तुका दिसे जनीवनी, तुका तुका म्हणूनी निशिदिनी बोलावे. माझ्या ध्यानात तुकाराम, माझ्या मनात तुकाराम, जगात, शेतात, रानात, वनात, जिकडे तिकडे मला तुकोबारायच दिसतात आणि तुका तुका म्हणूनच मी दररोज निशिदिनी म्हणजे दररोज मी दररोज तुका तुका म्हणूनच बोलतो. म्हणजे तुकोबामय त्यांची अवस्था झाली होती. एक अर्थाने निळोबाराय हे jagadguru संत श्री तुकोबाराय यांच्याशी तादात्म्य पावले होते असेच म्हणावे लागेल. मग लागली ओढ तुकोबांच्या भेटीची. कशी भेट होणार? तत्कालीन परंपरेप्रमाणे त्यांनी ठरवलं की मी काय करणार, जप तप करणार, अनुष्ठान करता करणार. असं म्हणतात की सुमारे बेचाळीस दिवस त्यांनी तुकोबांच्या भेटीसाठी एका अंगावर पडून जप केला. शेवटी असं म्हणतात की त्यांना भेटायला स्वतः पांडुरंग आले आणि निळोबारायांनी पांडुरंगाला भेटण्यास नकार दिला. काय म्हणतात निळोबाराय पांडुरंगाला भेटीला आल्यानंतर? ते म्हणतात की तू का आलास हे पांडुरंगा, तू का आलास? मी तुला बोलावलं नव्हतं. माझा देव कोण आहे तर jagadguru तुकोबाराय आहे. तुला जर एवढीच माझी भक्ती प्रिय असेल तर jagadguru तुकोबारायांना पाठव, मी तुला भेटणार नाही. तेव्हा तू परत जा, येथे तुझ लागी कोणी बोलावली, प्रार्थिल्या वाचोनी आलासी का? प्रल्हादा कैवारी दैत्याची देवाया, स्तंभी देवराया प्रकटोनी. तैशा परी मज नाही बा संकट, तरी बा फुकट श्रम केला. निळा म्हणे नोळ कुची देवा, तुक्याचा धावा करीत असे. देवा तू ओळख, मी तुझा धावा करत नाहीये. तू येऊन तुझा वेळ, श्रम, मेहनत फुकट घालवलेली आहे. मी तुकयाचा म्हणजे jagadguru तुकोबारायांचा धावा करत आहे. मला त्यांची भेट हवी आहे, बाकीची मला आवश्यकता नाही. अशा रीतीनं असं म्हणतात की jagadguru तुकोबाराय यांनी त्यांना अनुग्रह दिला. लौकिक अर्थानं jagadguru संत tukobaray आणि निळोबाराय यांची भेट झाली नाही, परंतु असं म्हणतात की पारलौकिक अर्थानं आत्मिक अनुभवानुसार jagadguru तुकोबारायांची आणि निळोबारायांची भेट झाली आणि तुकोबारायांनी निळोबारायांना अनुग्रह दिला. भेट देऊन त्यांच्या मस्तकावर हात ठेवला आणि मग निळोबाराय खुश झाले, आनंदी झाले, त्यांची इच्छा पूर्ण झाली. आणि मग ते काय म्हणतात, येऊन या कृपावंते तुकया स्वामी सद्गुनाथे, हात ठेविला मस्तकी देऊनी प्रसाद केले सुखी, माझी वाढविली मती गुणवर्वायास स्फूर्ती, निळा म्हणे मी बोलता दिसे परी त्याची सत्ता. jagadguru तुकोबारायांना ते म्हणतात की हे कृपावंत देवा, तुम्ही आलात, तुम्ही माझे स्वामी आहात, तुमच्या सद सद्गुणाने मला काय केलेलं आहे, कृपावंत केलेला आहे आणि मी तुमच्या कृपेने कृतार्थ झालेलो आहे. तुमचा हात माझ्या मस्तकावर आला, तुम्ही तुमचा आशीर्वादाचा प्रसाद देऊन मला तुम्ही सुखी केलेला आहे, माझी मती वाढवलेली आहे, माझं ज्ञान वाढवलेलं आहे आणि तुमचं गुणवर्णावयास मला आता प्रचंड स्फूर्ती आलेली आहे, मी आनंदी झालेलो आहे, तुमचं काय वर्णन करू मी. पुढे महाराज म्हणतात की निळा म्हणे मी बोलता दिसे परी त्याची सत्ता. जरी मी बोलत असलो तरी खरोखर कुणाची सत्ता आहे, ही तुकोबारायांची सत्ता आहे. एवढी तुकोबारायांची निस्सीम भक्ती त्यांनी प्राप्त केली, तुकोबारायांचा अनुग्रह त्यांनी प्राप्त केला. त्यांच्याबद्दल काही चमत्कारिक कथाही सांगितल्या जातात. विशेषतः pimpalner मध्ये जी स्वयंभू विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, ती मूर्ती म्हणजे संत निळोबारायांनी विठ्ठल रुक्मिणी यांना pandharpur हून बोलावून घेतलं. त्यांनी सांगितलं की या ठिकाणी पाण्यामध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती आहेत आणि माझ्या स्वप्नात येऊन त्यांनी मला दृष्टांत दिलेला आहे की मला आता pandharpur ला जाणं शक्य होणार नाही, त्यापेक्षा pandharpur च्या विठ्ठल रुक्मिणीलाच मी या ठिकाणी बोलवून घेतो. आणि मग त्या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती सापडल्या आणि मूर्ती सापडल्यानंतर त्याची प्रतिष्ठापना करण्यात आली आणि अशा रीतीने त्याला प्रति pandharpur म्हणून संबोधलं जाऊ लागलं. त्याच ठिकाणी ते राहू लागले. ज्या ठिकाणी त्यांनी मंदिर बांधलेलं आहे ती जागा त्या त्या ठिकाणच्या श्री पाटील यांनी त्यांना दान दिली होती. त्याच ठिकाणी देह ठेवला, त्याच ठिकाणी त्यांची समाधी आहे. संत निळोबाराय यांना दोन मुलं होती, चंद्रभागा नावाची मुलगी आणि भिवोबा नावाचा मुलगा. त्यांचं कुटुंब अतिशय सुखी समाधानी होते. त्यांच्या या सामाजिक कार्यावर खुश होऊन मुघल बादशाह मुअज्जम यांनी सुभेदारांमार्फत त्यांना pimpalner, वडोली, राळेगण सिद्धी ही गावे इनाम दिली होती. परंतु sant nilobaray यांनी हे सर्व स्वीकारण्यास नकार दिला. अशा महान त्यागी संत तुकोबारायांच्या शिष्याला अमावस्या फाल्गुन शुद्ध प्रतिभेला श्रीहरी श्रीहरी असा गजर करत त्यांनी आपला देह ठेवला. त्यांच्या पूर्वीच संत बहिणाबाई यांचंही निधन झालं. वास्तविक तोच त्यांना खूप मोठा धक्का बसला होता. त्यामुळे त्यांना निराशा आली. निराशेतून ते बाहेर येऊ शकले नाहीत आणि तोच दिवस त्यांची पुण्यतिथी म्हणून संपूर्ण राज्यभर साजरा केला जातो.
अशा पद्धतीनं sant nilobaray यांनी jagadguru तुकोबारायांचा ध्यास घेतला, तो पूर्णत्वासही नेला. jagadguru संत तुकोबाराय यांच्याविषयी आणखी एका अभंगामध्ये महाराज काय लिहितात पहा. पशुमुखे ज्ञानेश्वर करविला उच्चार वेदघोषू, तैसेची तुम्ही मजही केले सामर्थ्य वदविले आपुलिया. मी तो मुळीचाची मतिमंद जाणोनिया भेद अंतरीचा, निळा म्हणे अंगीकार केला जीवर देवनिया. ज्याप्रमाणे संत ज्ञानेश्वरांनी रेड्यामुखी वेद बोलविला, रेड्याच्या तोंडातून वेदाचा उच्चार करून आणला, तसंच तुम्ही मला सुद्धा केलेला आहे. तुमच्या सामर्थ्यानं माझ्या मुखातून सुद्धा तुम्ही ज्ञानाचे अमृतकण बाहेर काढलेले आहे. तसा मी काही फार ज्ञानी नाही, मला फार कळतंय असं नाही, मी मुळाचाच मतिमंद आहे, पण माझ्या अंतरामधला, माझ्या मनातला भेद जाणून मी तुमचा अंगीकार केला आणि तुम्ही मला वर देऊन, मला आशीर्वाद देऊन काय केलेलं आहे, कृतकृत्य केलेला आहे. एका बाजूला संत तुकारामांना विरोध करणारे मंबाजी रामेश्वर भट, तत्कालीन पुरोहित वर्ग, ज्यांच्या पोटावर संत तुकोबारायांच्या ज्ञानामुळे पाय पडणार होता, हे लोक, आणि दुसऱ्या बाजूला ब्राह्मण समाजात जन्म घेऊनही तुकोबारायांचं मोठेपण समजून घेऊन त्यांची निस्सीम भक्ती करणारे, आयुष्यभर तुकोबांचा ध्यास धरणारे आणि त्यांची प्राप्ती करणारे निळोबाराय यांची तुलना या ठिकाणी आपण करू शकत नाही. निळोबाराय हे खरोखर महाराष्ट्राचं संचित आहे. त्यांचा आपला आजचा अभंग असा आहे. जारण मारण स्तंभन मोहन वशीकरण उच्चाटन विध्वंसन आवडती, येणेची मिरवती जगी आशूची अनुरागी निरंतर, जड्या बुट्या हाती शिरी ताईता भीतरी वागविती, निळा म्हणे चिरकाळ नरकी वसावया कुंभपाकी पूर्वजेंसी. jagadguru tukobaray हे क्रांतिकारी संत होते. त्यांनी कर्मकांड, विनाकारण केल्या जाणाऱ्या पूजा अर्चा, देवभोळेपणा, अंधश्रद्धा, रूढी परंपरा यांच्यावर कठोर प्रहार केला. त्यांचं अद्वैताचं तत्वज्ञान, सर्वव्यापी ईश्वराचं तत्वज्ञान, नामदेव ज्ञानदेवापासून आलेलं तत्वज्ञान संपूर्ण समाजाला पुन्हा एकदा समजावून सांगितलं आणि त्याच तत्वज्ञानाचा ध्यास निळोबारायांनी पुढे घेतलेला आपल्याला दिसून येतो. ज्या लोकांना जारण मारण स्तंभन मोहन या सगळ्या अघोरी विद्या आहेत, लोकांना वशीकरण करायचं, एखाद्याला मूठ मारायची, एखाद्याला एखाद्यावर करणी करायची, असं म्हणतात, मोहन मोहित मोहित करून टाकायचं, संमोहित करायचं, स्तंभन, या असल्या सगळ्या या अघोरी विद्या ज्यांना आवडतात आणि जगामध्ये आम्ही असे ज्ञानी आहोत असं म्हणून हे लोक जे मिरवतात, वाईट लोकांच्या किंवा चुकीच्या गोष्टींची भक्ती करतात, चुकीच्या गोष्टींचं समर्थन करतात, हातात डोक्यावर जड्याबुट्या बांधतात, ताईत बांधतात, तुझं कल्याण करतो आणि मी तुझं दुरुस्त करतो, माझी भक्ती कर मग तुला मी हे करतो, तुला ते देतो, असं म्हणणारे ही जी माणसं आहेत, आज आपण या सगळ्या गोष्टींना अंधश्रद्धा म्हणतो. पण त्या काळामध्ये अशा गोष्टींचं अमाप पीक आलेलं होतं आणि असे बुवा बाबा देवभक्त म्हणून समाजाला नाडत होते, फसवत होते. निळोबाराय म्हणतात की असं करणारे हे जे लोक आहेत ना, हे लोक चिरकाळ सातत्यपूर्ण रीतीनं पिढ्यान पिढ्या नरकामध्ये सडणार आहे आणि या लोकांना नरकाशिवाय दुसरं काही ठिकाण नाही, कारण हे लोक भोळ्या भाबड्या देवभोळ्या तुम्हाला ईश्वर समजून तुमच्यावर माया करणाऱ्या साध्या सोप्या लोकांना काय करत आहेत? फसवत आहेत. आणि हे फसवणं कसं आहे? चुकीचं आहे. आणि या अभंगातून sant nilobaray खऱ्या अर्थानं तुकोबारायांचे वैचारिक शिष्य आहेत हे आपल्या लक्षात येतं. त्यांच्या काही अभंगांमध्ये थोडे वेगळेही विचार आपल्याला दिसून येतात, परंतु या अभंगामध्ये निळोबाराय हे तुकोबारायांचा विचार हा खऱ्या अर्थानं पुढे नेत आहेत असं आपल्याला दिसून येतं. तुकोबारायांचा विचार हा केवळ पोथीनिष्ठ नाही, कुणीतरी सांगितलं आणि म्हणून केलं असाही नाही. बुद्धाच्या विचाराप्रमाणे अनुभव आणि प्रचिती, त्याला जोड चिंतनाची, यातूनच स्फुरलेलं ज्ञान हे jagadguru संत तुकोबारायांनी आपल्या अभंगातून मांडलं होतं. त्यांच्या विचारामध्ये तर्काला फार महत्वाचं स्थान आहे. तर्क केल्याशिवाय, प्रश्न विचारल्याशिवाय आपल्याला खऱ्या खुऱ्या ज्ञानाची प्राप्ती होऊ शकत नाही. अन्यथा हे केवळ परंपरेनं चालत आलेलं कर्मकांड याशिवाय हे दुसरं काही असणार नाही. तर्काविषयी sant nilobaray काय म्हणतात? जाणीवेचे ज्ञान तर्कवादाचे जल्पन, काय करू तो गोमटा, भरला अहंकाराचा फाटा, बोले ते ते ताये ताये, नेने परमार्थाची सोये, निळा म्हणे तैसीची गती, पावे आपुलिया मती. जाणीवेचं ज्ञान नाही म्हणजे अनुभव नाही आणि निव्वळ तर्क करतो. तर्क तर केला पाहिजे, पण तर्काला अनुभवाची जोड दिली पाहिजे. आणि मग तर्क करतो, मी असा विचार करतो, तसा विचार, फक्त विचारच करतो, अनुभव शून्य. आणि मग असा माणूस किती जरी गोमटा असला, गोड बोलत असला, प्रभावी बोलत असला, तरी त्याच्याकडे परमार्थाचं काही नसतं. कारण तो बोलतो कशातून? अहंकारातून. आणि जिथे जिथे अहंकार आला त्या त्या ठिकाणी सर्वनाश आला. रावणाला, एवढ्या पराक्रमी रावणाला, ज्ञानी रावणाला नष्ट व्हावं लागलं. त्याचं राज्य सर्व लयाला गेलं. याचं कारण म्हणजे त्याचा अहंकार. तसं निळोबाराय म्हणतात की असे निव्वळ तर्क करणारे आणि जाणीवेचं, अनुभवाचं त्यामध्ये कुठलाही लवलेश नसणारी ही जी माणसं आहेत, हे माणसं आपल्या मतीनच, आपल्या बुद्धीनच काय होतात? मागे पडतात, त्यांचा उत्कर्ष होत नाही. आजचा घेतलेला अभंग हा अंधश्रद्धेवर कठोर प्रहार करणारा आहे, तर दुसरा अभंग हा अहंकार सोडून तर्कवादाला आणि आपल्या अनुभवाला महत्त्व देऊनच भक्ती करण्याचा संदेश या दुसऱ्या अभंगातून त्यांनी दिलेला आहे. हे दोन्ही अभंग हे तुकोबारायांच्या खऱ्याखुऱ्या भक्तीची साक्ष आपल्याला देताना दिसून येतात. ब्राह्मण समाजातील संतांचे तुकोबारायांवरील प्रेम, भक्ती, विशेषतः निळोबाराय आणि बहिणाबाई यांची तुकोबारायांवरील भक्ती आणि प्रेम हा एक तुकोबारायांना विरोध करणाऱ्या प्रवृत्तीवर ओढलेला एक सनसनीत कोरडा आहे आणि त्याचे व्रण आणि वळ आजही त्या प्रतिगामी लोकांवर पडलेले आपल्याला दिसून येतात. ज्यांना शूद्र म्हणून नाकारले, छळले, मारले, त्यांना निळोबा आणि बहिणाबाईंनी पूर्ण समर्पण दिले. ह्या राज्याचा, ह्या पुरोगामी महाराष्ट्राचा, प्रगतशील महाराष्ट्राचा एक मोठा विजय आहे असं मला वाटतं. ब्राह्मण आणि ब्राह्मण्य याच्यामध्ये फरक आहे. काय म्हणतात निळोबाराय याविषयी? ब्राह्मण सोवळाची सर्व काळ, वसे अनामिकी विटाळ, हे तो याती स्वभाव गुण, इष्ट कनिष्ठ अनादि भिन्न, अवघे ठाई पंचभौतिक, आत्मा सकळा व्यापक एक, निळा म्हणे गुणवाटणी, योगी विभाग चहुवर्णी. महाराज म्हणतात की ब्राह्मण नेहमीच सोवळा असतो, त्याला पवित्र होण्यासाठी काही करण्याची गरज लागत नाही. आणि मग हा विटाळ कसला आहे? अनामिक विटाळ, कसलाही विटाळ नाही, तो त्यांच्या जातीचा स्वभाव गुण आहे असं लोक मानतात. परंतु महाराज पुढे म्हणतात की इष्ट कनिष्ठ अनादी भिन्न. इष्ट कनिष्ठ हे कसे आहेत? अनादी काळापासून वेगवेगळे आहेत असं आपण मानत असतो. उच्च नीचता आहे, ब्राह्मण सोवळा, इतर नाहीत, ब्राह्मणांना इतरांचा विटाळ, जातीचा गुणधर्म वेगळा असं आपण मानत आलेलो असलो तरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे अवघे ठाई पंचभौतिक आत्मा सकळा व्यापक एक. सर्वच जण त्याच पंचमहाभूतापासून बनलेला आहेत, त्याच मातीत वाढलेले आहेत, त्याच मातीत जन्मलेले आहेत आणि सर्वांचा आत्मा सकळ एक आहे. सगळ्यांचा आत्मा एकच आहे. मग कुठल्याही जातीचा असो, खालच्या जातीचा, वरच्या जातीचा, बहुजन असेल, ब्राह्मण असेल, मुस्लिम असेल, कुणी असेल, सगळ्यांचा आत्मा एक आहे. अहो हेच तर warkari संप्रदायाचं अद्वैताचं तत्वज्ञान आहे. या चराचरामध्ये, हा संपूर्ण विश्वामध्ये सजीव निर्जीव सकळ प्राणी मात्रांमध्ये ईश्वर भरून आहे, त्यामध्ये ईश्वर आहे आणि हा ईश्वर आपण ओळखला पाहिजे आणि याच ईश्वराची आपण भक्ती केली पाहिजे. हे warkari संप्रदायाचं अद्वैताचं तत्वज्ञान या अभंगातून निळोबाराय आपल्याला सांगतात की कोणाचा विटाळ हे सगळं काही नाही, सर्व माणसं ही पंचमहाभौतिकापासूनच, त्याच पाच महाभूतापासून बनलेले आहेत आणि सगळ्यांचा आत्मा एक आहे. निळा म्हणे गुणवाटणी, योगी विभाग चहुवर्णी. निळोबाराय म्हणतात की काही गुणाची वाटणी करणं हे झालेलं जरी असलं तरी योगी जे आहेत, ज्ञानी जे आहेत, हे सर्व वर्णामध्ये आहेत, सर्व जाती धर्मांमध्ये आहेत. आणि ह्या योगींनी काय केलं पाहिजे? स्वतःला ओळखलं पाहिजे आणि भक्ती मार्गाकडे नेलं पाहिजे. बंधूंनो, आजच्या या जाती जातीतल्या समाजा समाजातल्या विद्वेषाच्या वावटळीत शैव भक्ती संप्रदायाकडून वैष्णव भक्ती संप्रदायाकडे येणाऱ्या ब्राह्मण असूनही ब्राह्मण्याला विरोध करून सर्व समाज सकळ एक, सर्व आत्मा एक मानणाऱ्या sant nilobaray यांची आपण आज चर्चा केली. सर्वात शेवटी चालू घडामोडीतील एक घडामोड सांगायची राहून गेली, ती म्हणजे आठ जून या दिवशी श्री क्षेत्र नारायणगड जिल्हा बीड या ठिकाणी मराठा समाजाची सर्वात मोठी सभा, देशभरातून सहा कोटी मराठा समाज त्या ठिकाणी येणार आहे आणि या समाजाची सभा होणार आहे. या सभेमध्ये आरक्षणाचे आंदोलन, मराठा समाजाचे प्रश्न या सर्वांविषयी सांगोपांग चर्चा आणि श्री मनोज जरांगे पाटील यांचं मार्गदर्शन सर्वांना होणार आहे. तर या चालू घडामोडीच्या अपडेट नंतर आपण या ठिकाणी थांबूया आणि निळोबा रायांचा समतेचा, मानवतेचा जो विचार आहे, तुकोबा रायांवरच्या त्यांच्या भक्तीला नमन करून आज आपण या ठिकाणी थांबूया. जय शिवराय.